राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. निम्फोमिनियाची एक केस आहे आणि त्या केसमधून थोडंसं लय भयानक अशा स्वरूपात प्रकरण झाले आणि ही केस अजून निकाल लागलेला नाही, पण विचाराधीन आहे. मीडियामध्ये आल्यामुळं आपण ह्या केसचा थोडासा आतला विषय बघू, नेमका काय प्रकार आहे आणि अशा केसेस भविष्यात झाल्या नाही पाहिजेत. आणि ह्याच्यातून लय सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला एक बोध पण मिळणार आहे. म्हणजे एखाद्या महिलेला जर भावना कंट्रोल झाल्या तर ती काय काय करू शकते याबाबत तुम्हाला माहिती शंभर टक्के मिळणारच. गुरुग्राम, दिल्लीजवळचं गुरुग्रामजवळ घडलेली घटना आहे आणि पिरियड आहे कोरोनाचा. बेकार काम, सगळी घराच्या आतमध्ये बंद, रस्त्यावर पोलीस काठे हाणायला, चेकिंग करायला, कुठं चालला कशाला चालला, लाखलपडी. त्या ठिकाणी घडलेली घटना आहे. चौदा मार्च दोन हजार वीस हा दिवस आहे. संजीव तिवारी हा जो युवक आहे, साधारण तेवीस वर्षाचं वय याचं आणि ह्याचं स्वतःचं मेडिकल स्टोअर आहे. आता तुम्हाला माहिती आहे, दवाखाने मेडिकल एमर्जन्सी सेवा कार्ड दिलेले होते, त्याचं स्वतःचं मेडिकल आहे आणि त्या मेडिकलपासून घर हे अडीच किलोमीटर अंतरावर आहे. आणि तो त्या आपल्या स्कूटरने पूर्ण पॅक मेडिकल बंद केलं की जायचा आणि दुसरा रात्र पाळले काम करत, रात्रीची कोणाला औषध लागलं तर देवा, आणि तो मेडिकलचा धंदा करून घरी यायचा रात्रीचा आठ साडेआठ नऊ वाजता. ह्या दिवशी चौदा मार्च दोन हजार वीस ह्या दिवशी हा जो संजीव कुमार आहे, संजीव तिवारी हा तिथून निघाला. निघाला की पुढल्या चौका सिग्नललाच पोलीसची गाडी लागलेली, एक एक ठिकाणी बॅरिकेटिंग लावलेलं, म्हणजे लोखंडी असते त्यांचा पिंजरा तो लोकांना थांबवायसाठी, असे पळून नाही जाऊन देत, चेक करून चार पाच पोलीस आणि गाडीमध्ये मात्र एक पी आय बसून. पी आय ही महिला वसुंधरा खन्ना ह्या महिलेचं नाव, आता नाव हे बदललेले आहे कोर्टाच्या आदेशानुसार. वसुंधरा खन्नाबाई आत बसलेली आणि मग कॉन्स्टेबल किंवा हाताखाली शिपाई असन, चालक शिपाई असन, यांचं काम असतं ऑर्डर फॉलो करणं, बाकीले डोकं लावायचं नाही. आणि ती वर्दी, ती गॉगल, ती बुचडा मागं बांधायला बाई अशी खतरनाक, पंचवीस सव्वीस वर वर्ष वय आणि पी आयची पदवी, संपला विषय. ती अडवलं बोयाला, ह्यो संजीवला तर अडवलं. आता पोलीस प्रशासनाला त्याला माहिती आहे आपण इथून दोन मिनटात सुटणार आहे, नाही का नाही. त्यांनी ते कार्ड काढलं, म्हणलं एमर्जन्सी सेवा मेडिकलमधून घरी चालले साहेब, म्हणजे कोरोना पिरियडमध्ये, आणि ते लांबून त्यांनी दाखवलं. तोपर्यंत त्या कॉन्स्टेबल ज्याला सांगितलं की बाबा मी घरी चाललो आहे, मेडिकल एमर्जन्सी मेडिकलवाला आहे मी असं तसं, त्या कार्ड बघितलं आणि पी आयकडं पाहिलं, मॅडमकडं, कॉन्स्टेबलनी तिन्ही बोटाने असं केलं.
असं केलं की गाडी साईडला लाव, मॅडमला जाऊन भेटा, हिचं कार्ड धर तुझं. त्यांनी हँडग्लोव्ह घातलेले, यांनी हँड हँडग्लोव्ह घातलेले. साधारण तीन साडेतीन फुटावर तो उभा राहिला. तर तिने पण सांगितलं खाली काढ, मास्क होता तुम्हाला माहिती आहे, मास्क मास्क काढला. पोरगा जिममधला पोरगा, देखना पोरगा, एकदम रगाट आणि देखना त्याचं नाकन बिकन पाणीदार डोळे, असा पोरगा बघितल्यावर बाई तर मारण्याची खुश झाली. पी आय हा डायरी काढली, नाम बोल, म्हणजे त्याचं नाव विचारलं, पत्ता विचारलं, कुठं राहतो ते विचारलं आणि फोन नंबर घेतला. जा. आता म्हणलं आता पोलीस रुटीनचा भाग असं, ह्यांना काय डोकं लावलं नाही. आला घरी आपला. घरी आल्यावर बायको होती, एक मुलगी होती त्याला तीन साडेतीन महिन्याची. बायको त्याचं तितकंच प्रेम होतं, त्या त्यांचं कट असा भांडणं नाही, भांडी आपटा आपटी नाही, अजिबात नाही, सगळं कसं ओके चालला होता कार्यक्रम. आणि नवीन नवीन बऱ्याच संसार ओकेच होतो, नंतर नंतर वाटलं होतं असं असतं. झालं बाबा हे तेवढा दिवस दिवस गेला की दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी काय तिथं पोलीस बिलीस नव्हते, पण सव्वा नऊ वाजता घरी आल्यानंतर त्याला अचानक फोन आला. बाल्कनीमध्ये, आता तिसऱ्या फ्लोअरला होता वर तिसऱ्या मजल्यावर, बाल्कनीमध्ये ये. आयला आवाज जरा ओळखीचाच वाटतोय. खालून बाल्कनीहून खाली बघितलं, पांढऱ्या कलरची डिझायर गाडी होती. तिथून एक मुंडकं निघालं. ह्यानी बघितलं कोण आहे, ती पी आय मॅडम होती बा, तिचं नाव वसुंधरा खन्ना. लगेच फोन घेतला निच्या, ह्यानी पाठवून आता पोलीस आपल्या घरी आले म्हणल्यावर कुणी आलं तरी चालतं, पण पोलीस आलेलं चालत नाही. कारण लो शेजाऱ्या पाजाऱ्यांना कसं वाटतं, आईला काहीतरी हेळकं दिसते काय, ही काहीतरी हेळकेचे चोर दरोडेखोर अनैतिक संबंध लफड्याला माणूस आहे का काय, लोकांनी बाद नजरा लगेच बदलत्यात. आईला म्हणला इथं काय झालं बा, माझ्याकडून काय चुकलं काय, बायकोला मला दार लावून घ्या, मी येतो, तू काम आहे जरा इमर्जन्सी. आता मेडिकल म्हणलं तुला वाटलं मेडिकलमधून काय असेल विषय. मॅडमला हा मॅडम बोला नमस्कार, गाडी में बैठ. त्या आईला मला आता काय झालं बुवा, ती बसलं पाठीमाग. पलीकडे एक चालक होता, वयस्कर माणूस होता, तो गाडी चालवायला. मॅडम पी आय ती पुढं बसलेली वसुंधरा, हा बसला पाठीमागं जाऊन. पाठीमागं असला गाडी तिथून निघाली डायरेक्ट तिच्या फ्लॅटवर, पोलीस स्टेशनला नाही कुठं नाही कोणा फ्लॅटवर. मॅडम काय झालं सा मला कळेल का थोडं नाही का, म्हणजे काय विषय नेमका, तुला सविस्तरपणे सगळं सांगते, वर चल. कांड करतो आणि परत म्हणतो काय झालं. ह्याला वाटलं काहीतरी मॅटर आपला झाला बा, आईला काय पेशंटला चुकून औषध गेलं काय, एखादं कोण मेलं का काय, काय कळायचा मार्ग नाही इथं, म्हणजे त्याला घाम यायला लागला. आईला म्हणला याला म्हणतात प्युअर कपाळात गोट्या गेल्या त्याच्या. हा आता काय का झालं बुवा आता ही. आणि पोलिसांचं कसं आहे, एकदा हेळक्यात गुतला ना माणूस की लवकर बाहेर निघत नाही, पार पिळून पिळून ऊसाचा कसा रस काढावा तसा काही पोलीस स्टेशन रस काढून ते माणूस बाहेर नुसता चोथा बाहेर टाकून देतात. हा त्याला पैशाने लोबाडणार पार मारणार तर लाख लपडी त्याच्यात. ह्या गुरुग्राममध्ये ते शहरामध्ये हा टेन्शनमध्येच वर गेला, गाडी गेली निघून. आता ती त्या पी I G madam होती, त्या मॅडमचं ते स्वतःचं वैयक्तिक राहण्याची जागा होती. त्याला म्हणला आता आई वडील तिथं कोणतरी घरात असन, गेल्या गेल्या पाया पडतो बा त्यांच्या, म्हणजे थोडं मॅडमला जरा बरं वाटण असं तसं. उघडलं, लाईटीच लावल्या तिने, घरात कुत्रं नाही, मांजर तर अजिबातच नाही. हा हिला मला इथं लय बेकार कार्यक्रम भाऊ, इथं भयानक दिसायला लागला आता. ती आपलं दाराच्यापासून आतमध्येच एक बारीक रूम होती, एक टिपाय पुढं, दोन सोफा सेट, वर एक पंखा. त्या सोफा सेटच्या कोपऱ्यावर तिथं उभं राहिलं भाऊ आपलं धरून आणल्यावर. त्याला काय बाबा ते पोलीस आहेत वरती आहे. ती पी आयने काय केलं, त्याकडं बघितलं, बसून घे. हे आपलं चोरून बसलं तिथं. आता काय झालं मग आत गेली की फ्रीज उघडला, एक चाकू काढला, दोन सफरचंद काढलं, एक प्लेट काढली, आली घेऊन त्याच्या पुढं बसली. गेल्या महिन्यात तू काय कांड केलंस ह्याची लेखी तक्रार माझ्याकडे आलेली आहे. आता तू थोडा ओळखीचा वाटला त्या दिवशी, तुला ओळखला मी बरोबर, मी ओळखलं आरोपी हाचे. मला मी आरोपी कवा आहे बा, काय केलं सांगतो आधी, तुझ्या तोंडाने कबूल कबूल कर, मग मी तुला पुढचं सांगते. आता ह्यो पोराचा विषय असा होता की हे तुमच्या आमच्यासारखंच घरात बायको असून मोबाईलवर कुठंतरी फ्रेंडशिप, मग ती एखाद्या पोरीने म्हणायचं की आज दे बा लावून मला, म्हणजे त्याला ते मराठी भाषा आहे जरा समजून घ्या बरं का, म्हणजे ते असं आपल्याला जमत नाही की बा ते अनैतिक संबंधामध्ये होते आणि त्यांचं ते इनलिगल ॲक्टिव्हिटीज चालू तसलं जुळत नाही म्हणून तर मग तुम्हाला सांगतो थोडंसं की बा त्यांची जोंबाजुंबी चालायची थोडी, मग कवा तरी लय सारखं नाही, कवा तरी इच्छा आल्या <coughs> ह्याला पण वाटायचं समथिंग चेंज असं आहे. म्हणला नाही आमचं होतं मध्ये आधी, पण त्याच्यात ती तक्रार करेन असं काय नाही मॅडम, माझं आणि तिचं संमतीने होता सगळा विषय, माझं काय नाही त्याच्यात. हां, त्याच मुलीने तक्रार केली आहे की तिचं शारीरिक शोषण तुझ्याकडून झालेलं आहे. ह्यो म्हणला आयला होऊ शकतो बाबा, सध्या कलियुग आहे, म्हणला पैसे बिशासाठी काय आता मेडिकल इकून विकायची पाळी आली, भिकारी झालं तर हरकत नाही, पण ह्या कचड्यातून सुटायचं, त्याच्या मनातले मनात विचार चालू होतं. होऊ शकतं मॅडम, पण तसं संमती होतं मॅडम असं तसं. म्हणले ऐक, मी बी प्रॅक्टिकल अधिकारी आहे, सफरचंद खाऊन व्यवस्थित तुला विषय सांगते काय आणि व्यवस्थित सांगते तुला. तिने पुढे का आपल्या ह्याच्या पुढे दिले आयला मला पियायच्या पुढे आयुष्यात पहिल्यांदा त्याला सफरचंद कडू कडू लागला. त्यांना इतकं सोपं नाही हे. ती घाबरलेलं होतं मारणाचं, खा म्हणलं की खावाचा विषयच नाही तिथं. सफरचंदाची सवच लागला त्याला, आईला सफरचंद खातोय का रताळं खातोय हीच कळाना त्याला. मग म्हणली तुला जास्त आढेविडे नाही का, आता डायरेक्ट सांगून टाकते, सदर केस मिटवायला सहा लाख रुपये कॅश तुम्हाला दे. आता सहा लाख ह्याच्या आरसाड्या बा अख्ख्या मेडिकलमधली औषधसुद्धा चार लाखाची होती, त्यात काही उधार इकले पैसे दे. ती कंपन्या कंपन्याचं दोन दोन युद्ध चालू असतो, तुम्हाला आतलं कळायचं नाही. ती काय करतात, कचून माल टाकतात द्या, तेच कंटेनर असल्यावर दुसरी औषधं चार पट किमतीत कमी मिळतात, पण जास्त किमतीची दाबायची अमेरिकन कंपन्या परदेशात आपला पैसा तिकडं, तुला आतला विषय तुम्हाला लय कळायचं नाही.
आईला म्हणला आता अवघड झालं बा. म्हणला मी मी स्वतःला विकलं तरी सहा लाख आज नाही जमा करू शकत मॅडम. दुसरा पर्याय, तू जे अनैतिक संबंध तू जे जोंबाजोबी त्या महिलेबरोबर करायचा, त्या मुलीबरोबर, तशा प्रकारची एक रात्र तू फक्त माझ्याबरोबर घालवायची काय, हां हे सगळं मोकळंच आहे म्हणली, बेडरूम आतमध्ये तू सुटला. आईला म्हणला ह्यो पर्याय मात्र मला आवडला म्हणला. हा मी सुद्धा क्रिमिनल चॅनल बरेच बघत असताना मला सुद्धा बरीच इच्छा होती की थोडं समथिंग चेंज पाहिजे, काहीतरी वेगळं पाहिजे लाईफमध्ये. आणि बाई तर मला आहे थोडी झाडझूड, पण दिखणी दिखणी सगळं व्यवस्थित आहे. ह्यो पर्याय म्हणला मॅडम दुसऱ्या पर्यायाचा मी विचार करू शकतो, आतून मारच चकाळ तुम्हाला सांगतो. हा खुश तो म्हणला मी दुसरा पर्याय निवडणं पण माझ्याकडे खरंच सहा लाख रुपये नाहीत. ठीक आहे. ती थोडी हसली, स्माईल केली, सफरचंद अर्धा खाल्ला होता, अर्ध्याच्या फोडी सकट सफरचंद गेला माघारी, चाकू बी गेला आणि सगळंच गेलं माघारी. बाई गेली आतमध्ये. जशी बाई आत गेली तशी पाच सहा मिनटं झाली. शिव आपला मला आईला पळून जावं का काय करावं, पण आज काहीतरी कारण कार्यक्रम होणार आहे. आपलं ऐकलं म्हणा देवाने, बरंच वेळा मी असं समजा बायको आहे सगळे आपल्याला, पण आज जरा तिसरी पार्टी आपल्याला मिळते, बघू कसं आहे काय नाही का, जरा गंध कसा आहे, रूप कसं आहे आणि स्पर्श कसा आहे, थोडं ही जरा चकळला आतून. हा जो संजीव तिवारी आहे. सात आठ मिनिटात बाई परत बाहेर आली. ती कापडं नाही, ती वर्दी नाही, काय नाही काय नाही, एकदम पाताळ असा तो गाऊन घातला होता, त्याला नाईन्टी म्हणतात. हा ती नाईन्टी तसली आठवू नका बघा तुम्ही, ती मापात पापमधली नाही, ती वेगळी नाईन्टी म्हणजे कापड, पारदर्शक कापड. पारदर्शक कापड म्हणजे तिच्या गळ्याखालचा ऐवज सुद्धा त्यातून स्पष्ट दिसायचा. गळ्याखालचा म्हणजे जे गळा होता आणि सोन्याची चेन होती ती दिसायची. तुमच्या डोक्यात काही येईन, तुम्ही लय डोक्याला ताण घेऊ नका, ध्यानात ठेवा. ती आईला मला आता काय तरी रूप व्यवस्थित दिसायला आणि भीती पण पळून जायला लागली. म्हणले थोडं गरम होऊ आणि नंतर हे करू. आलं मला फोरप्ले का काय गरम म्हणलं, बरं आहे बुवा, चांगलं आहे बुवा. पाटकून परत हात गेले. आता मला मागाशी चाकून सफरचंद आला, आता काय येतंय. दोन ग्लास एक व्हिस्की आली बाहेर. आणि बर्फाचं खडाचं ट्रे असते, त्यात खडं खडं असतात, तुम्हाला तले आतले पार्टी काढायची नाही, ती खडं टाकायचं, मग व्हिस्की टाकायची थोडी, आणि मग ते असंच करायचं, लिंबू टाकायचं थोडंसं, तुम्हाला ते आतलं कळायचं नाही, तुम्ही जाणून बी घेऊ नका, तुमचं आहे चाललंय ते बरं आहे. ती फोन केलं, चिअर्स केलं, हाणली बॉ येईन दानक्यास. म्हणला थोडी वर्दी गेल्याबरोबर ऐंशी टक्के भीती पळाली बरं का माझी. आता वर्दीला आपण लय घेतो म्हणला, लय ठोक त्या दिवशी ठोकलं मला, दोन काट्या लावल्यात मागं टिंगराव. हा थोडा खुला झाला, म्हणले असं काय नाही रे, रिलॅक्स असं तसं. जशी आकाबाई घेतली जशी आकाबाई पोटात उतारली, दहा पंधरा मिनटात आकाबाईने आपलं काम दाखवायला सुरुवात केली. तसं ह्याला असं वाटलं आपण चांगल्याच्या हिरव्यागार बागेत आहे, आता बेड कुठे आहे बुवा, सगळं कुठे आहे बुवा. मी याला टाकला बेडवर, याला याला बेडवर टाकला, पण थोडा बदल करून टाकला, बिगर कपड्याचा टाकला. आता मला पुढं सांगू मी सांगू नाही तुम्ही ऐकू नाही, अशी परिस्थिती झाली. पण मी थोडं तुम्हाला समजेल असं सांगतो.
ह्यांनी काहीच केलं नाही, तू फक्त शांत पडून राहा, मी बरोबर करते. ह्या मंत्राचा अवलंब चालू झाला. मग वेगळ्या कला म्हणू नका, वेगळ्या आसनं म्हणू नका, काय म्हणू नका, शंभर रन झाल्या तरी, सेंचुरी झाली तरी परत स्ट्राईक, परत बॅटिंग चालू. दोनशे रन झाल्या तरी परत स्ट्राईक. आयला मला ही काय सहवाग चावला ते का काय, ही चारशे चार कार वेळा कार्यक्रम झाले, ह्याचा तर पार गळाटा झाला, पोटात कळी यायला लागली. मानला आज काय जगत नाही गाणला मी, राम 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 राम, मला हे असलं नको बुवा, आता इथून सुटायची बारी काय करावं. सुरुवातीला वाटली माझ्या म्हणला, पण मागून मागून नको नको म्हणायची पाळी आली म्हणावं, बेकार काम सगळं झाले. हो ती बया गा मागून ह्या गा मागून, ते म्हणले रिलॅक्स, काल उद्या मला सुट्टीच आहे, बिंदासपणे हे कर. दूध पिणार का, चॉकलेट टाकून देते मिक्स करून, ती चॉकलेट टाकावं लागते कधी कधी, तुम्हाला कळायचं नाही आतलं. नाही नाही काय नको मानला, गेला बा माघारी. ते तो तिथंच झोपला. ती बाई गेली आणि कॉफी केली, म्हणजे कॉफी हा मला कॉफी घेईन, फार मला तरावणे आलो म्हणला मी, पाय काय सांगाय तुम्हाला, आपल्या लाईफमध्ये आपल्याला एवढा कोणी चिटला नव्हता, काय सांगाय, सगळं आतापर्यंत चाललं आहे, मना मनाने चाललं होतं, पण मला पहिल्यांदाच कळलं की अत्याचार काय असतो. हा म्हणजे तो आपला गेला बा म्हणून ती थोडी स्माईल केलं, कॉफी केली, दोघं झोपली. ती केव्हा उठली माहीत नाही, पण हा सव्वा दहा वाजता उठला फार झोपीतून. काय कुठं डोगुळी बिळी घातली ती का काय माहिती ह्याच्या, पण गाढ झोपला, चिटला तेवढा होता खतरनाक. सव्वा दहा वाजता जसा हा उठला, सव्वा दहा वाजता त्यांनी म्हणलं आईला गडबडलो गड्या, आता ही इथून निघायचं बघा आता. उठला मस्तपैकी ब्रश बिश केला, ते म्हणले आंघोळ करून घे. गेला की शावर, तिथं काय सगळं पोलीस म्हणलं थोडा पैसा आहे का मारणाचा, त्याला काय लय मिळवण्याच्या नावा जमिनी, ह्याच्या नावा जमिनी, अवैध प्रॉपर्टी, फ्लॅट, लाख लपडे, ते आतलं तुम्हाला कळायचं नाही. हां, कुणाचं तरी वरद हसतं, नेता अमकं थमकं लय लाख लाकडं राहतात, चलून द्या. पोलीस स्टेशनची पण व्हॅल्युएशन किंमत असती बऱ्याच ठिकाणी, उत्तर प्रदेशमध्ये बरं का, नाही तर म्हणतात महाराष्ट्रात. म्हणजे कुठल्या पोलीस स्टेशनचा किती आतला इन्कम आहे, किती जुगारचे अड्डे आहेत, किती दारू विक्रेते आहेत, कुठे गावठी विक्रेते आहेत, किती गुंड आहेत, किती चेन स्मोकर आहेत, काय सगळ्याकून गोळा करून होतं, त्याचं एक होतं पॅकेज. मग पोलीस स्टेशन बदलीचे पण पैसे असतात, तुम्हाला आतलं कळायचं नाही, जाऊन द्या बरोबर, तुम्ही लय डोक्याला ताण अजिबात करू नका, मी येतो वर, हां मा मी मी येलो ना मग तुम्ही डोक्याला ताण घ्या. आता ह्याच्यात तुम्हाला सांगतो काय झालं ह्या घटनेमध्ये. आंघोळ करून तसंच ते फ्रेश होऊन माघारी आलं, तिने असा खतरनाक स्प्रे मारला ह्याच्यावर मस्तपैकी सुगंधी सुगंध सगळा फेकला ना परत ब्लेडवर. म्हणले हे काय आता, हे हे असं नाही हो मॅडम, असं नाही हो, आता इकडं रात्र आपलं झालं ते झालं, आता दिवस आहे ना. ती फर्स्ट इनिंग होती, आता सेकंड इनिंग, कस कसं क्रिकेट चाललं इथं, सेकंड इनिंग आहे, झालं ना कार्यक्रम रागाराग, एकदा दोनदा झालं ना. ह्यो म्हणला असं मी काय जगत नाही आता, हे भगवान उठाले, आता माझं काय जगणं नाही, मला त्याच्या पायऱ्या उतरूस त्या मांड्याला गोळी यायला लागलं. ती तुम्हाला कळायचं नाही, तुम्हाला तिला आवड विषय. आला घरी आठ दिवसाला, दहा दिवसाला, आठ दिवसाला, दहा दिवसाला, महिन्यात तीन वेळा, महिन्यात चार वेळा, अशा प्रकारे ही बायको बाई ती पी आय बोलून घ्यायला लावली ह्याला. हा बी जायचा कार्यक्रम करायचा सगळं मागून मागून ह्याला गोळी बिळी घ्यायची आवश्यकता जर वाटली तर कुठेही जात नव्हता आणि त्याचंच मेडिकल होतं, त्याला माहिती आहे कमी त्रासदायक काही तिथं कार्यक्रम राबवायचा, बरं राबवून द्या. आता हे जे चाललं होतं हेच <coughs> चालायला काहीतरी तर घडणारच आहे, लक्षात घ्या. ही नियती आहे, कुणाला सुट्टी देत नाही. हा, कुणाला सुट्टी नाही याच्यामधून. कुणी कितीही सर्वोच्च पदावर जाऊन पो पोचला, राजा जरी बांधला आणि त्याला असं वाटलं की संपूर्ण जनता माझी गुलामी, आता पावर आहे त्याकडं, पावर शंभर टक्के, पण नियती असते. असं काहीतरी घटना घडत्यात आणि असं काहीतरी होतं की त्याची खुर्चीसुद्धा अशी दरदर हलायला लागते. हा असा विषय असतो, तुम्हाला आतलं कळायचं नाही. ह्या घटनेमध्ये ह्यांचं जे अनैतिक चाललं होतं सगळं, हे तो कटाळाच होता. ह्याला मला गेला काय होऊ द्या, पण गेला टाळायची बा आता, आता नको बाबाला बास. नाही तर कसं आहे, माझी बायकून पोर ती म्हणली, तिने विचारलं होतं त्याला आधी की तो लग्न झालेलं आहे तुझं? नाही म्हणला, मी अविवाहित आहे आधी मानला होता. बरं बरं ठीक आहे म्हणली. एक दिवस ह्यानी सिम कार्ड टाकलं बा बदलून, कनेक्शन तुटलं. याला एवढं कळायला पाहिजे, तिला घर माहिती आहे ना. आली ना गाडी दुसऱ्या दिवशी घरी. त्या टायमाला नेमका हा मेडिकलमध्ये होता. तिथून ती पी आय गेली त्याच्यावर राहतं त्या रूममध्ये. त्याच्या बायकोने उघडलं दार, म्हणले तुम्ही कोण? हा म्हणले मी मिसेस पूजा तिवारी, संजीव तिवारीची पत्नी, मुलगी झोपलेली सोप्यावर. ठीक आहे म्हणले, माझं काम होतं. आता वर्दीतली बाई म्हणले बा ती माझं काय टेन्शन आहे का? नाही नाही, आपली सहज रुटीनसाठी आलते मी, राऊंडला आलते, त्यामुळे आलो भेटायला, माझी ओळख आहे चांगली, काय अडचण नाही. गेली निघून. ही मेडिकलमध्ये गेली थेट तिथं त्याच्यापाशी. गेल्या गेल्या दोन अशा कानफाट टाकल्या की ह्याला तर काजूच चमकायला लागलं. पोलिसाच्या कानफाड खा कानाखाली आहे ना, ज्यांनी खाल्ली त्यांना विचारा, खतरनाक कार्यक्रम राहत होती. पूर्ण ताकदीशी आणि त्या कानफडीतला फार स्पीड असतं. हां म्हणजे आता असा विषय असतो, ते मला लय आतलं कळायचं नाही. फाट कुणी आवाज काढला की याला तर काजूच आहे आईला म्हणला, सामान म्हणजे नको ते दर्था दर्था, आता ही काय गालदाराची पाळी आली माझ्या. म्हणले काय झालं? तू खोटं बोलला, मला फसावतो मला फसावतो, तुझं लग्न झाले तू सांगितलं नाही. मला काय फरक पडतोय, लग्न माझं लग्न झालं काय नाही झालं काय, मी तुझ्याबद्दल सिरियसली विचार करतोय. म्हणले कसला विचार करत होता? मी तुझ्याशी लग्न करणार होते, तुला माहिती आहे का माझं इन्कम किती आहे काय आहे, इथं तू पेपरमिंटच्या गोळ्या इकितून जगतो असं. म्हणलं मॅडम तुम्हाला कुणी सांगितलं की मी तुमच्याबरोबर लग्न केलं असतं? शक्य नाही मला, ते अशक्य नाही. कारण मीच काय मला कुठलाही पुरुष तुमच्यापाशी टिकू शकत नाही मला, तो मरून जाणार, अटॅकने जाणार, दाफा टाकून जाणार. हां काय एवढा लोड सहन करायचं सोपं आहे का मला? ती मी कसा केला माझे मला माहिती, अजिबात जमायचं नाही. नकार बी मिळाला आणि हे बी मिळाला, कान फाडत टाकले, आता कुणी बी वैतागतच ना. म्हणले मी काय चीज आहे ना तुला दाखवते म्हणले दोन दिवसातच. ती रागाने फान फानली, गाडी चालू गेली बा निघून. ही बी म्हणलं आईला काय होईन ती जाईन, पण आता ह्याच्यातून बाहेर पडायचं. हा बी त्याच्या रुटीनला कामाला लागला. दुसऱ्या दिवशी रात्री नऊ साडेनऊ वाजता त्याच्या घरासमोर तीन चार कॉन्स्टेबल, एक कॅमेरामन, अशी ती पी आय ती वसुंधरा चढली वर. ती बायको पोरगी येतात खांद्यावर घेतलेली, काय झालं काय झालं, त्याचे क कपडे कुठे आहेत, कपाट कुठे, हे ते कपाटापाशी गेली, शूटिंग चालू अमकं तमकं. त्या कपाटातून लगेच एकशे पन्नास ग्रॅम गांजाची पुडी काढली. आता ही यांनी ठेवली होती, लक्षात घ्या, यांनी ठेवली होती गांजा तस्करी वगैरे याच्या ड्रग्सच्या कलमं बिलमं टाकली, घ्या उचला म्हणले याला. तर याला माहीत होतं. बायकोला म्हणला तू उद्या तुझ्या भावाला बोलून घे काही दिवस इथं फक्त मदतीसाठी, हिचा म्हणला कार्यक्रमच लावतो मी, तिच्या तोंडावर म्हणला. आता म्हणला माझ्या डोक्यावर पाणी गेलं, बघू ही काय करते या. हा तर सगळं मला माहिती आहे, तिला माहिती आहे, ही बळच चालले, तू काळजी करू नको, भिवू नको, म्हणलं मी आहे. निघाला तिथून. त्याचा कॉन्फिडन्स लेवल लय वाढली होती, त्याला ती बाईला सोडायचंच होतं. लॉकअपमध्ये टाकला. दुसऱ्या दिवशी आठ साडेआठला तो मारणाचा फोडून काढला बा पट्ट्याने त्याला. हा आणि विचारायचे काय माहिती आहे का, आणि हसायचे, ती ती पण हसायची. सांग हे गांजा कुठून येतो, तुझं सप्लायर कोण आहे, तुझा स्टॉकिस्ट कोण आहे, तुझं वितरण कोण करतं, हे करतं ते करतं. मग हा प्रश्न तिला उतरायचा, हां कशाचा गांजा आणि कशाचं काय, तू मला माहिती आहे ना मला माहिती, तू किती बी आरोप लाव काय लाव, पण तुझ्याशी लग्न नाही आणि तू मला मिळवू शकत नाही. हे असं होतं बघा. तशी तशी बाई लई चिडीर जायची. मग ती निघून गेली ना, ती दुखायचं हाणलेलं त्याला. त्या ठिकाणी ती निघून गेलेल्या रात्री साडे अकरा बारा वाजता ड्युटीवर असणारा एक इन्स्पेक्टर, सॉरी हेड कॉन्स्टेबल, त्याचं नाव आहे कमलाकर सैनी, कमलाकर सैनी, हा त्याच्यापाशी आला. म्हणला कस काय या बाईच्या नादी लागला तू, तुझ्या माहिती सांगतो, मला सगळं माहिती आहे म्हणला की हे ह्या बाईने तुझ्या पाशवी अत्याचार केला असत्यान आणि सगळे तुम्हाला तुम्हाला कसं काय माहिती, आणि तुम्ही देवासारखा भेटला बा, पण ह्यातून सुटायचं कसं, ह्याला कायदा म्हणतात म्हणला. हा कायदा प्रत्येक वेळेसच हे करतो ना असं नाही, कायदा आहे हा, कायदा कानून घुसरेट दूंगा त्याचा हा मतलब असतो म्हणला. तुला तुझ्या जागेवर एकेकाळी मी ह्याच्यात गुंतलो होतो म्हणला. ही बाई काय कशा प्रकारे योगासनं कशा प्रकारे अत्याचार करते मला माहिती, मी स्वतः भोगले म्हणला. मला मला ह्याच्यातून काय करून सोडावं, मला मी तुझ्याविरुद्ध कोर्टातसुद्धा येईन तुझ्या बाजूने जबाब द्यायला, मी सांगतोय तसं कर, तू काही करून एक वकील हायर कर, वकील हायर केल्यावर तुला अटकपूर्व जामीन मिळेल, अटकपूर्व जामीन मिळाल्यावर तू जसा बाहेर पडशील एस पी ऑफिस गाठ, एस पी ऑफिसला जा, एखादा नेत्याची बित्याची ओळख असेल तर ती कर, ती वापर ते एस पीपर्यंत. आता नेता असा पडेल नेता नाही पाहिजे, हरलेला जिंकलेला पाहिजे, म्हणजे तो खोट्या मतदानाने का जिकाना भाऊ. समजा ज्या मशनी पाठवल्या त्या त्यात आधीच दहा टक्के पंधरा टक्के मतं त्याची वाढलेली असतात, तर नंतर जिंकले सगळे, असं तसे का असाना, पण तू जा.
आईला मला भारी आयडिया. मग ह्यानी डोकं लावलं, ते बायकोनी केला जामीन, इन आतून जरा कमलाकरनी पण मदत केली, वकिलांना जामीन म्हणलं की त्या दिवशी त्याला दोन दिवसांनी सोडला बाहेर. सोडला की पहिल्यांदा आंघोळ केली की पाटकून यांनी एस पी ऑफिस गाठलं. संपूर्ण त्या महिलेवर ती फिर्याद एस पी ऑफिसला बुटासकट पाया पडला बिचारा. आता प्रशासन अशी व्यवस्था आहे, तुम्हाला सांगतो, ही जी पोलीस हा जो प्रकार आहे ना, अगदी खालच्या रँकपासून जे सगळ्या रँकचे आहेत, पार महासंचालक, शेवट गृहमंत्री, आणि गृहमंत्र्याच्या बी वर शेवट देशाचा गृहमंत्री, आणि त्याच्यावर बी शेवट कोण नसतं, ध्यानात ठेवा. हम करे सो कायदा झालं. इथपर्यंत त्यांनी एस पी केली. एस पीनी प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेतलं. मला सर मला कोर्टात फाईल करायची. त्यांनी ज्या ठिकाणी गुन्हा काढला होता त्या पोलीस स्टेशनला जा, तिथं केस त्या पोलिसाला फोन करून एफ आय आर नोंदवा म्हणले यांची. परत फोन आला त्याचा माघारी दुसऱ्या दिवशी, साहेब मला ह्यांची एफ आय आर तर आपल्या वसुंधरा मॅडम नाही का दुसरं पोलीस स्टेशन तिथली, तुम्ही घ्या. घेतली, सगळे सी सी टी व्हीचे एव्हिडन्स, त्याच्या घरासमोरचे एव्हिडन्स हे सगळे हे करून केस फाईल केली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या वसुंधरा वसुंधरा खन्नाची वर्दी उतरवली एस पीनी, काढून टाकली, कामं हे केली. हा विषय इतका गहन होता की कोर्टात ज्यावेळेस केस स्टँड झाली त्यावेळेस <clears throat> नंतर कोरोना पिरियड हटला, त्यावेळेस हे जो त्याला मदत करणारा होता कमलाकर सैनी, त्यांनीसुद्धा मदत केली. त्यांनी म्हणलं मी साक्षीदार ह्या घटनेचा, असं तसं पीडित आहे, अजून किती जण असताना माहीत नाही, किती मुलं असताना माहिती नाही, पण अवघड भयानक परिस्थिती आहे. ह्या बाईला आता ती पी आय लेवलवर ही तर पावर चालायची, तिने तिने स्वतःला चेक, हे शंभर टक्के इन्फोमेनाची केस होती की त्या जागेवर जास्तीत जास्त खाजूतपण होती, तिचे संप्रेरक आहे ती जास्त सर्व, आणि त्यातून अमेरिका युरोपसारख्या देशात त्याच्यावर सहा महिन्याचं औषधाचं पॅकेज उपलब्ध आहे, ते घेतलं की ते नॉर्मल रेंजला येते माणूस, आणि नाही घेतलं तो रोग असा रोग येतो. आणि त्याच्यामुळं ही एवढं नशीब याच्यात कोणाची म्हणजे खून नाही झाला किंवा ह्याच्यात काय नाही झालं. ह्या सगळ्या केसमधून ही केस जरी गुरुग्रामची दिल्ली जवळची असेल तर तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, बोध घ्या, मी सांगतो ते, <clears throat> पोलिसांशी दोस्ती करा पण पोलिसाची दुश्मनी कधी करू नका. आजही जर एखाद्या पोलिसाची तुम्ही दुश्मनी पत्कारली आणि मी लय ह्यावेन, मी लय किंग येन, मी लय झाटमने, पोलिसाच्या जर डोक्यात आलं ना तर पोलीस तुमच्या घरी येऊन ती स्वतः खिशात गांजाची पुडी आणीन आणि तुम्हाला जर तो उचललं तिथून तर याला याला क्लीन करायला कायदा नाही, पोलीस उचलू शकतो, ध्यानात ठेवा. म्हणजे पोलीस तुमचा करेक्ट कार्यक्रम कधीही करू शकतो पोलिसाची जर दुश्मनी घेतली तर, असं मी म्हणतोय. म्हणजे कायदा कायदाच लूज आहे, त्यात काय वाद नाही. आणि मग उचलला की मग रिबीट बिबीट सगळं ओके तुमचं होऊ शकतं, ते पुढं काय होईन ते होईन. पण पोलिसाची दोस्ती करा किंवा तुम्हाला काय माहिती असेल तर ते पोलिसांना सांगा, पण पोलिसाची दुश्मनी घेऊ नका. एवढं मला तुम्हाला याच्यातून बोध घेतला तरी लय झालं, कारण आपला कायदा तितका सक्षम नाही, कायद्यात बऱ्याच गोष्टीत बदल करायची गरज शंभर टक्के आहे. ह्यातून काय तेवढा बोध घेतला ना तरी लय झालं माऊली. रामकृष्ण हरी माऊली.